सोमवारी नागपुरात झालेल्या हिंसाचारानंतर शहरातील परिस्थिती आता हळूहळू सामान्य होत आहे. गुरुवारी अनेक भागात संचारबंदी शिथिल करण्यात आली. तथापि आज म्हणजेच शुक्रवारी होणाऱ्या रमजानच्या शुक्रवारच्या नमाजाच्या पार्श्वभूमीवर शहरात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. आज पवित्र रमजान महिन्यातील तिसऱ्या शुक्रवारची नमाज अदा केली जाणार आहे. याबाबत पोलीस उच्च सतर्क आहेत. शहरातील सर्व मशिदींबाहेर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. हे मोमिनापुरा भागातील फोटो आहेत, जेथे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसेच पोलिसांकडून कडक देखरेख ठेवली जात आहे. Bureau report, Nagpur, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.